आज आहे संडे आणि चालल्या होतो रानकेली खायला, पण अचानक काय झालं पुढे पहा. नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय रानकेली खायला. आता ही रानकेली म्हणजे काय, तर पावसाळ्यामध्ये आपण ज्याला चव म्हणतो, त्याला छोटंसं असं बोंड आलेले असतात आणि त्याला छोटी छोटी केली असतात. तर ती केली ह्या महिन्यामध्ये ह्या सीझनला म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये ती केली पिकतात आणि मग ती आपण काढून खायची. तर आज चाललोय मी केली खायला. आता बऱ्यापैकी केली झाले असतील, कारण त्यांचा हा सीझन आहे. आता आपल्याला जेवढे भेटतील तेवढे आपण खाऊ आणि बाकीची एक गोंटी भरून घरी घेऊन येऊन आणि सर्वांना वाटून टाकू. आता बघूया जाऊन प्रत्यक्षात आहेत की नाही आहेत. आता तिकडे गेल्यावरच आपल्याला माहिती पडेल. चला, ब्रश करून पण झालाय आपला नॅचरल. हळूहळू आपण निघूया. फ्रेश झालं आता. आईला खाली जाम चिकना दिसतोस तू यार, काय सुंदर दिसतोस देवा. या सुंदरतेबद्दल आभार.
स्किन पण तुझी ग्लो करायला लागली आता, म्हणजे जाम अशी शायनिंग मारायला लागले, चमकायला लागले. तर थोडाच डिस्टन्स आहे, नाहीतर सेम ऋतिक रोशन सारखा दिसलो असतो. खरंच यार, हल्ली खूप सुंदर दिसतोस तू. Thank you देवा. आता आहे ना मला काळा टीका लावून फिरावं लागेल, नाहीतर काय आहे ना पोरींची नजर वगैरे लागली तर तेच करायला लागेल आता. आता आहे ना आपण एका छोट्याशा डोंगरावर आलोय, म्हणजे गाव सोडून खूप लांब आलोय आपण आता. आणि सूर्यदेवता पण थोडासा वर आला आता. आणि तुम्हाला एक सल्ला देतोय, भविष्यात आपला जीव जाऊ नये म्हणून प्रत्येकाने आपापल्या स्वतःच्या नावाचं एक झाड लावा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळेल आणि पाऊसही मिळेल. कारण भविष्यात आहे ना सूर्याचं तापमान हे खूप वाढणार आहे आणि त्याच्यामुळे आपला जीवही जाऊ शकतो. आणि त्याची तयारी आपल्याला आत्ताच करायची आहे. म्हणजे सांगायचं झालं तर झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम सर्व गावागावात झाली पाहिजे, रुजवली पाहिजे. आता हळूहळू आपण एका छोट्याशा टेकडीवर येऊन पोचलोय. आणि पाऊस गेल्यामुळे कारव्यांची झाडंही खूप वाढलेत आता. ही बघा, पाऊस चालू होता तोपर्यंत सगळीकडे हिरवळ होतं, पण पाऊस नसल्यामुळे काय परिस्थिती होते हे तुम्हाला दिसत असेल. ही कारवींची झाडी बघा कशी आता वाढलत. म्हणून पाऊस ही आपल्यासाठी खूप गरजेचा आहे. पूर्वीसारखी आता पक्ष्यांची किलबिलाट ही पाहायला आपल्याला मिळत नाही, कारण हे झाडं दिवसेंदिवस आता कमी होत चालत, हे जंगल आता कमी होत चाललंय.
पक्षी पण खूप आता कमी पाहायला मिळतात. जंगलाची ट्रेकिंग करायला काय मजा येते ना. आता आहे ना आपण थोड्याच अंतरावर राहिलोय, लगेच केलीची झाडे लागतील आता. शहरामध्ये आणि गावामध्ये किती फरक असतो बघा ना. शहरामध्ये दिवसभर फ्लॅटचा दरवाजा बंद, पण गावामध्ये एकदम शुद्ध हवा, एकदम मोकळा श्वास, म्हणजे किती छान वाटतंय गावचं जीवन जगायला. म्हणून जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा गावागावात फिरत राहा, जंगलामध्ये फिरत राहा. अरे बापरे, हे काय, 200 रुपयाची नोट जंगलामध्ये? आजूबाजूला तर कोणच नाही दिसत. नक्की प्रकरण आहे काय? तर भावांनो, इथे एक 200 रुपयाची नोट आपल्याला भेटले. नक्की सैतानाची चाल असेल. तुम्हाला दाखवतो, ही बघा, ही बघा, अशी 200 रुपयाची नोट आपल्याला रस्त्याला सापडले. तुम्हाला प्रॉपर दाखवतो, थांबा. तर ही बघा भावांनो, 200 रुपयाची नोट रस्त्याच्या मधोमध आहे. जर अशी नोट तुम्हाला सापडली जंगलामध्ये रस्त्याच्या कडेला किंवा रस्त्यावर, तर हिला हात लावू नका, कारण ही सैतानाची चाल आहे. तुमच्याबरोबर काहीही होऊ शकतंय. तर चला, इकडनं आपल्याला लगेच पल काढावा लागेल. अरे बापरे, हे काय झालं? कशासाठी चाललो होतो आणि काय झालं? काय व्हायच्या आता आधी आपल्याला इकडनं पळावं लागेल, कारण ही सैतानाची चाल आहे आणि काहीही होऊ शकतं. चला, आपण रिटर्न घरी जाऊया. केली राहू दे आता. पटापट आपण खाली उतरू आणि घरी जाऊ, कारण काहीही होऊ शकतं.
हा, सुटलो बाबा एकदाचा. कसाबिसा धापाताकट पडलो. एवढ्या लांब गेलो आणि रिटर्न आलो. सर्व मेहनत फुकट गेली. पण बरं झालं काय झालं नाही. तर आता गावच्या वेशीवर आलोय, एकदाचा सुटलो. तर तुम्हालाही सांगतो, तुम्ही कधी जंगलात गेलात आणि तुम्हाला असे पैसे भेटले तर त्याला हात लावू नका, कारण ही एक सैतानाची चाल असते. तुम्ही म्हणजे ज्या काही आपल्या आदिवासी महिला आहेत, आदिवासी ताई आहेत, ते जास्त करून जंगलामध्ये जातात, त्यांच्यासाठी सांगतो की तुम्ही जंगलात गेलात आणि रस्त्याच्या कडेवर किंवा रस्त्याच्या बाजूला तुम्हाला जर असे 200 रुपयाची नोट किंवा 500 रुपयाची, 100 रुपयाची नोट तुम्हाला भेटली तर तिला हात लावू नका, कारण ही एक सैतानाची चाल असते. सैतान तुम्हाला आधी लालच लावेल, 500 रुपयाची नोट भेटेल, त्याच्यानंतर तुम्हाला परत 2000 रुपये भेटतील, त्याच्यानंतर परत तुम्हाला जास्त भेटतील, असं म्हणजे कंटिन्यू 2-3 वेळा चालू राहील. आणि मग एक दिवस असं होईल की ते सैतान तुमच्या घरी येईल आणि तुम्ही जिथे कुठे असाल, तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्हाला सैतान पकडील आणि तुमचा खेळ खल्लास. ही सत्य घटना आहे. अशी प्रकरणं गावागावात झालेली आहेत आणि ही एक सत्य घटना आहे. तुमच्या सावधानतेसाठी सांगतो. म्हणून तुम्हाला जर असे पैसे सापडले जंगलामध्ये तर कृपया करून उचलू नका. मी सुटलो याच्यातून एकदाचा, कसाबिसा पडलो, बरं झालं आपल्यासोबत हे घडलं. मी चाललो होतो केली खायला, पण असं काही होईल मला वाटलं नव्हतं, पण बरं झालं आपण वाचलो याच्यातून. Thank God. तर तुम्हाला समजलं असेल की नेमकं काय उद्देश आहे माझा सांगण्याचा तो. धन्यवाद.